कोकण पदवीधर निवडणुकीत मनसेची माघार, देवेंद्र फडणवीस यांच्या विनंतीनंतर राज ठाकरेंची माघार. अशा गोष्टी वारंवार होणार नाहीत, मनसेचा इशारा. कोकण पदवीधर मतदारसंघ निवडणुकीवरून आता ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये रस्सीखेच. काँग्रेसने उमेदवारी दिलेली असूनही कोकण पदवीधरसाठी ठाकरे गटाचे किशोर जैन अर्ज भरणार. पैसा आणि प्रेम लघुपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार. अभिनेते आर जे ऋषी शेलार, अभिनेते सिद्धार्थ सरोदे आणि अभिनेत्री केतकी गावडे झळकणार मुख्य भूमिकेत. एनडीएच्या सर्व मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची आज दिल्लीमध्ये बैठक. शिंदे, पवार तसेच फडणवीसही उपस्थित राहणार. संभाव्य राजीनाम्याच्या मुद्द्यावर आज फडणवीस अमित शहांना भेटणार. राजीनाम्याच्या निर्णयावरती फडणवीस ठाम असल्याची माहिती. शरद पवार गटाच्या संपर्कात आमचे आमदार नाहीत, अजित पवारांनी केलं स्पष्ट. लोकसभेच्या अपयशाला कोणालाही दोषी मानत नाही, अजित पवारांचं वक्तव्य. विजयानंतर सुप्रिया सुळे पहिल्यांदाच बारामतीत, आशा काकींचे आशीर्वाद घेतल्याची माहिती. तर महाविकास आघाडीमध्ये विधानसभेची चर्चा सुरू असल्याचे वक्तव्य. मोदी सरकारच्या मंत्रिमंडळाचा संभाव्य फॉर्म्युला समोर येतोय. चंद्राबाबूंच्या पक्षाला चार तर जेडीयूला तीन मंत्रिपदांची शक्यता. काँग्रेस कार्यकारिणीची उद्या नवी दिल्लीमध्ये बैठक, निकालाबद्दल चर्चा. सक्षम विरोधी पक्ष म्हणून नव्या सरकारला घेरण्याच्या रणनीतीवरही चर्चा. निकालानंतर स्टॉक मार्केट कोसळणं हा एक्झिट पोलचा परिणाम, संसदीय समितीकडून चौकशी व्हावी, राहुल गांधींची मागणी. पुढील चार ते पाच दिवसात मान्सून मुंबईसह राज्यात आगेकूच करणार. पुढचे चार आठवडे मुसळधार पावसाचे, आयएमडीचा अंदाज. आरबीआयच्या रेपो रेटच्या दरात कोणताही बदल नाही. आरबीआयच्या निर्णयामुळे कर्जधारकांना दिलासा.
टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये अमेरिकेनं चारली बलाढ्य पाकिस्तानला धूळ. अमेरिकेच्या विजयाचा शिल्पकार मराठमोळा मुंबईकर सौरभ नेत्रावळकर.